नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महावितरणच्या विरोधात संग्राम थोरबोले यांचे आमरण उपोषण. इस्लामपूर तालुका वाळवा येथे सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले हे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी इस्लामपूर यांच्या विरोधात विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसले असून त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की महावितरणच्या दोन हजार तीन कलम छप्पन परिशिष्ट क्रमांक शेहेचाळीस चारशे ऐंशी दिनांक सहा पाच दोन हजार पाच नुसार ज्या शेती पंपांचे मीटरचे रीडिंग घेतले नाही ते वीज बिल कायद्याने अनिवार्य नाही, परंतु गेले सात वर्षे झाले कोणतेही रीडिंग न घेता शेतकऱ्यांची बोगस व चुकीची शेतीपंपांची बिले वसूल करून घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे व शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा गंडा घातला आहे. अशा विविध मागण्यांसाठी इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसले असून यस न्यूज प्रतिनिधींशी बोलताना थोरबोले काय म्हणाले ते पाहूया.
मी सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले. आज इस्लामपूर महावितरणच्या भोंगळ कारभारासाठी मी आज चौकशीसाठी इथं बसलो आहे पलू तहसीलदार इस्लामपूर यांच्या कार्यालयाबाहेर. गेली दहा बारा वर्ष झाली शेतकऱ्यांचे रिडिंगची बल बिलं घेतली नाहीत आणि बिलं शेतकऱ्यांना अदा केलेत कोट्यवधी रुपयाचे. तसेच ताकारे असेल, दाभोळे साहेब, तसेच भवानीनगरच्या मुल्ला मॅडम असलेल्या हे आपल्या कार्यालयाच्या निवासस्थानी राहत नाहीत, पण अधिकाऱ्यांनी असं सांगितलं गेलं की आमच्याकडे ते राहतात म्हणून असा अहवाल त्यांनी दिला आहे. तो अहवाल आम्हाला काय मान्य नाही. दुसरी गोष्ट, कंत्राटी कर्मचारी आहे ते ते कंत्राट जो घेतो मालक तो कामगारांच्या पगारातून दोन हजार रुपये रिटर्न मागं घेतो. हे कर्मचारी आहे ते आपल्या जीवावर उदार होऊन काम करतात, डांबाव चढतात. अशी तळमळ असताना टाळूवरचं लोणी कामगारांच्या खाणं हे कंत्राटदाराला कंत्राटदारानं घेतलेलं आहे. आणि ज्या बाकीच्या मागण्या आहेत त्या ते आम्ही डिव्हिजनच्या पुढे ठेवलेल्या आहेत. जो अल्ताफ अत्तार साहेब आहे त्यांची मगरुरीची भाषा आहे की काय बी बोलणं, पत्रकारांना काय बी बोलणं की तू इथं कशाला आलायस असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही पत्रकार गेले होते तिथं त्यांना प्रश्न विचारायसाठी, पुढे आंदोलनाचं तुम्ही काय केलं, पण त्यांची मगरुरीची भाषा पत्रकारांच्या संदर्भात आली. म्हणून आम्ही सांगतो या डिव्हिजनला ताबडतोब आपण तो अल्ताफ अत्तार कोण आहे त्याची हकालपट्टी इथनं इस्लामपुरातनं करावी आणि ज्या काही मागण्या आमच्या ठेवल्यात त्या ताबडतोब डिव्हिजननं मान्य करावं. नसेल तर येणाऱ्या काळात हे उपोषण थांबणार नाही मरण, आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय इस्लामपूर कार्यालय आम्ही सोडणार नाही, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.